हॅलो फ्रेंड, सासू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ताकाचं उपीट करून दाखवते. त्याच्यासाठी लागणारे साहित्य ह्याच्यात तूप टाकलं. ताकाचं करायचं असलं की त्याच्यात तूप टाकायचं आणि मोहरी कमी टाकायची, जिरे जास्त टाकायचे. आता हो का ह्याच्यात मोहरी टाकली. कढई गरम झाली होती अगोदर, मी बाहेर गेले होते, विसरले होते मी कढई गरम करून ठेवायला. आता हो का ह्याच्यात टाकली मोहरी, हे जिरे टाकले. हो का हे उडदाची डाळ आहे, हे उपीट आहे, गरा आहे, शेंगदाणे आणि कोथिंबीर. ह्याच्यामध्ये उभा काप केलेली ही मिरची अशी उभा काप करून घेतली. एकच मिरचीचा उभा काप करायचा, त्याच्यात फक्त टेस्टी यावी उपीटमध्ये, कुणी खात नाही ती. कढीपाला आहे, हे कांदा आहे, हे ताक आहे. तुम्ही तेल, बटर, चीज काही पण टाकू शकता, आवड आपली आपली. आता हे बघा ह्याच्यामध्ये ना चांगलं हे तर तळून आलंय मोहरी आणि जिरे, जास्त पण काळे होऊ द्यायचे नाही. आता कांदा, कढीपाला आणि मिरची टाकते, सगळंच टाकते. आता हे चांगलं भाजून घेते. ह्याला चांगलं भाजण्यासाठी थोडीशी साखर आणि मीठ टाकते मध्ये. हे बघा कांदा चांगला भाजलाय. आता ह्याला ना हे गरा भाजून घ्यायचा. मी भाजूनच ठेवलेला आहे गरा, पण आणखीन एकदा थोडं भाजते त्याला. उपीटाला कसं असते, खमंग भाजला तर उपीट चांगलं लागतं. तुम्हाला कांद्यामध्ये जर भाजायचं नसला तर तुम्ही बिना तेलाचा अगोदर गरा भाजू शकता, एकदम खमंग बरं. आणि कांदे कांदे थोडे भाजत आले की मी त्याच्यामध्ये डाळ टाकली उडदाची. अगोदर टाकली तर कांद्यामध्ये डाळ जळती. जिरे मोहरी सुद्धा खूप थोडे टाकायचे, का तर कांदे भाजूस तर जिरे मोहरी सगळे जळून जाते. आता हे चांगलं भाजू देते. चांगलं भाजलं की थोडं ताक आणि थोडं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. तुम्ही अगोदर गरा वगैरे एक बाजूला भाजून ठेवू शकता, ताकाचं आदन ठेवून त्याच्यामध्ये सुद्धा टाकू शकता बरं. गरा ते भाजून काढायचं अगोदर आणि फोडणीला ताक टाकायचं, पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये गरा टाकायचा. एक पण गुटली होऊ द्यायची नाही त्याच्यामध्ये, एक पण गाठ होऊ द्यायची नाही. गाठ झाली की गरा चांगलं, गऱ्याचं उपीट छान लागत नाही बरं. आता मी ह्याच्यात मीठ टाकले, कांद्यामध्ये मीठ टाकले हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे बरं. आता हे काय कोथिंबीर आणि शेंगदाणे टाकायले. मला मागून टाकलेली कोथिंबीर आवडत नाही म्हणून मी आताच टाकायले. आता टाकली की सुगंध छान येत आहे. आता हो काय गरा चांगला भाजलाय. आता ह्याच्यामध्ये ना हो का हलवून ताक टाकते.
आणि एकदा हलवून घ्यायचं, का तर गाठ होण्याची शक्यता असते त्याच्यामध्ये. कधी पण असं गोल हलवायचं, मोठी कढई घेऊन जास्त उपीट असलं तर गाठ होत नाही असं गोल हलवलं की. हो का, मी ना मीठ टाकलं ह्याच्यामध्ये, मी हळद टाकत नाही उपीटमध्ये, मला हळद आवडत नाही. हिरवी मिरची टाकली म्हणून लाल मिरची टाकत नाही. आता हे ह्याच्यामध्ये ना ताक टाकलेलं आहे. आंबट असलं तर थोडं टाकायचं, आंबट नसलं तर जास्त टाकायचं. माझं ताक मध्यम आहे आणि एका माणसाचंच उपीट आहे, म्हणून मी ताक थोडं टाकलं. उपीट कधी पण पातळ करायचं बघा, पातळ उपीट खूप छान लागतंय. आणखीन थोडं ताक टाकते. आता ह्याला चा चांगलं हलवून घेते आणि सर्व करते. तुम्हाला जर सर्व सर्व करताना सुद्धा तूप टाकायचं असलं तर टाकू शकता. ह्याच्यावर तूप खूप टेस्टी लागते बरं का ह्या ताकाच्या उपीटावर. तुमच्याकडं आहे ते टाका, देशी असलं देशी टाका, विकतचं तूप असलं विकतचं तूप टाका, तसं काहीच नाही आहे, पण तूप टाका थोडं. मीठ टाकले मी आधी, म्हणून मीठ टाकलं नाही बरं का. मी तुम्हाला मीठ दाखवलं होतं कांद्याबरोबर टाकलेलं. हो का, असं मीठ थोडंसं टाकते. मीठ वधी वरून कधी खाऊ नका बरं का. आमच्या इथं आमच्या मिस्टरला खूप खायची सवय आहे, शनी ॲक्टिवेट होते. मीठ जर वरून खाल्लं तर शनी ॲक्टिवेट होते, आपल्याला त्रास होते बरं का शरीरात. आता हो काय साखर टाकली, चवीपुरतीच टाकायची, जास्त टाकायची नाही. जितकी आपल्याला टाकायची तितकीच टाकायची. पोह्याला वगैरे टाकतो तसं गोड करून खायचं नाही. आता हे जाड व्हायले म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहे. जाड उपीट आवडत नाही. हो का, गरम करून ठेवलेलं पाणी आहे, गार पाणी टाकायचं नाही. आता हे उकळते, उकळल्यानंतर तुम्हाला दाखवते. गाठ एक सुद्धा झालेली नाही. हो, किती छान झालं उपीट. माझ्याकडे ऊन येते हो किचनमध्ये, म्हणून एवढं ठळक दिसत नाही परत व्हिडिओ. मोबाईल पण माझा जुना झाला आहे, आठ वर्षाचाच मोबाईल आहे माझा. आता मोबाईल पण नवा घेणार आहे मी. किती छान झाले. आता रट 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 शिजू द्यायचं, थोडं ह्याला झाकून ठेवायचं, असं झाकून ठेवायचं. मध्ये वाफ मुरली की गरा चांगला शिजते का, झाकली त्याला अशी वाफ मुरू द्यायची मध्ये. मा वाफ मुरली की गरा खूप छान शिजतंय आणि पोटाला पचतंय.
आता हे बघा, पाच ते दहा मिनिटात तयार होतंय बरं का उपीट. काय करायचं, गरा आल्यावर गरा चांगला लालसर चाळून चा लालसर भाजून ठेवायचा. आळी पण होत नाही आणि असं काही सामान करायचं असतं तर खूप लवकर होतंय बरं. हो का, चांगला झाला आहे उपीट, उपीट छान झालंय. आता ह्याला मी झाकून ठेवते, सर्व करायला थोडा उशीर आहे. माझी जर ही उपीटची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, पण कमेंटमध्ये जरूर जरूर सांगा.